Five, four, three, two, one.
लळींग घाटात महामार्गावर लुटणारे सराईत दरोडेखोर स्थानिक गुन्हे शाखेकडून जेरबंद. धुळे दिनांक तेवीस जानेवारी दोन हजार चोवीस मुंबई आग्रा महामार्गावरील लळींग घाटात लुटमार करणाऱ्या टोळीतील दोन जणांना मालेगाव येथून अटक करण्यात आली. दोघा संशयितांनी लुटमारीची कबुली दिली आहे. गुन्हा करणाऱ्या चेतन गणेश परदेशी आणि मुजाहिद मोमीन या दोघा तरुणांना गजाआड करताना त्यांच्याकडून मोटार सायकल, देशी बनावटीचे पिस्तूल, काडतुसे आणि मोबाईल जप्त करण्यात आले आहेत. स्थानिक गुन्हा अन्वेषण विभागाने या लुटमारीचा छडा लावला असल्याची माहिती जिल्हा पोलीस प्रमुख श्रीकांत धिवरे यांनी दिली. धुळ्यातील अनस खान हे त्यांच्या मित्रासोबत अठरा जानेवारीस मालेगाव येथून दोन लाख पंचेचाळीस हजार तीनशे रुपये घेऊन येत होते. मात्र लळींग घाटात दोन मोटार सायकलीवर आलेल्या चार जणांनी त्यांना अडविले. त्यांना हत्याराचा धाक दाखवून त्यांच्याकडील रक्कम लुटून नेली. याबाबत मोहाडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्याचा तपास करताना स्थानिक गुन्हा अन्वेषण विभागाचे पोलीस निरीक्षक दत्तात्रय शिंदे यांना बरीचशी माहिती मिळाली. लळींग घाटातील लुटमार मालेगाव येथे राहणाऱ्या चेतन परदेशी याचा मित्र मुजाहिद मोमीन, हर्ष उर्फ लहान्या जाधव, विवेक परदेशी, अजय पाटील, अर्शद कांडी यांनी केल्याची माहिती मिळाली. त्यानंतर पोलीस निरीक्षक शिंदे यांनी काही सहकाऱ्यांना सोबत घेऊन मालेगाव येथून चेतन परदेशी आणि मुजाहिद मोमीन यांना ताब्यात घेतले. चौकशीत त्यांनी लुटमार केल्याची कबुली दिली. चेतन परदेशी याच्याकडून तेरा हजार रुपये रोख, एक लाखाची मोटारसायकल, चाळीस हजाराचे देशी बनावटीचे पिस्तूल, दोन हजार रुपये किंमतीचे काडतूस, दहा हजार रुपये किंमतीचा मोबाईल असा एकूण एक लाख पासष्ट हजाराचा मुद्देमाल जप्त केला. दुसरा संशयित मुजाहिद मोमीन याच्याकडून सहा हजार रुपये, मोबाईल असा सोळा हजाराचा मुद्देमाल जप्त केला. या दोघांच्या विरोधात मालेगाव येथील कॅम्प पोलीस ठाणे, छावणी पोलीस ठाणे आणि शहर पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल झाले आहेत. हे दोघे सराईत गुन्हेगार आहेत. लळींग येथील लुटमारीत या दोघांशिवाय हर्षल उर्फ लहान्या जाधव, विवेक परदेशी, अजय पाटील आणि अर्शद कांडी या चौघांचा समावेश असल्याची माहितीही मिळाली आहे. चौघांचा शोध घेण्यात येत आहे, अशी माहिती जिल्हा पोलीस प्रमुख धिवरे यांनी दिली. क्राईम डायरी न्यूजसाठी मुख्य संपादक प्रवीण पवार, मालेगाव, नाशिक.
दिनांक अठरा जानेवारीला एक फि फिर्यादीने अशी बातमी दिली होती की त्या तो जेव्हा फ लळिंग घाटाच्या इथून जात होता तेव्हा एम एच अठरा B S zero one four one या मोटरसायकलवरनं चार इसम आले होते आणि त्याच्याकडे दोन लाख पंचेचाळीस हजार रुपयाची थैली होती. ती थैली त्यांनी बळजबरीने चोरून हिसकावून रॉबरी करून नेलेली आहे. त्या अनुषंगाने माहिती काढली असता आपल्याला अशी गोपनीय माहिती मिळाली की याच्यामध्ये एकूण पाच आरोपी इन्व्हॉल्व आहेत. त्यांची नावं आहेत चेतन गणेश परदेशी, मोमीन मुजाहिद्दीन हुसेन, हर्षल उर्फ लहान्या देवीदास जाधव, विवेक भिकन परदेशी, अजय पाटील आणि हर्षद कोंडी अशी नावं आपल्याला समोर आली. त्या अनुषंगाने आपण ट्रॅप लावला असता मालेगावमध्ये आपल्याला चेतन गणेश परदेशी आणि मोमीन मुजाहिदीन हुसेन मुख्तर अहमद राहणार इस्लामपुरा मालेगाव या दोघांना आपण तात्काळ अटक केली आहे. त्यांच्याकडनं आपण एक के टी एम मोटरसायकल, एक गावठी कट्टा, दोन जिवंत काडतूस आणि पाचशे रुपयाच्या एकूण पस्तीस नोटा असा एकूण आपण एक लाख एक्क्याऐंशी हजार रुपयाचा मुद्देमाल देखील जप्त केलेला आहे. चेतन गणेश परदेशीवर याच्यावर पूर्वीचे दोन गंभीर गुन्हे आहेत मालेगाव कॅम्प आणि मालेगाव छावणी पोलीस स्टेशनमध्ये, आणि मुख्तार अहमद याच्यावर देखील मालेगावला एक गंभीर गुन्हा आहे. त्याच्यामुळे आता उर्वरित चार आरोपी अटक करण्याचं बाकी आहे. दोघांना आता अटक केलेली आहे आणि तपास चालू आहे.
सर, हे आरोपी धुळ्याचे आहेत का मालेगावचे?
मी सांगितलं हे दोन्ही मालेगावचे आहेत, त्यांच्यावर जे गुन्हे आहेत ते देखील मालेगावचे आहेत.